नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सगळ्यांचं आपले घर आपल्या किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि माझी आंघोळ वगैरे सर्व झालं आहे आणि आता मी माझं स्वतःचं आवरून घेत आहे आणि मग आवरून झाल्यानंतर आपल्या पुढच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत, व्हिडिओलाही सुरुवात करणार आहोत. आणि जे की माझं रोजचं काम असतं, जे माझं Daily routine, त्याला मी सुरुवात करणार आहे. तर तुम्ही पुढे पाहतालच माझं Daily routine कशा प्रकारे असतं. तर चला आता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सर्व माझं आवरून झाल्यानंतर मी आधी आले बेडरूममध्ये. तर झाडून वगैरे काढायचं माझं काम चालू झालं आहे. तर आधी मी सर्व घर झाडून घेणार आहे आणि मग मला फरशी पुसायची आहे. तर जो की तुम्हाला थोडाफार म्हणजे पसारा दिसतोय, कारण आम्ही सध्या इथे रेंटने राहत आहोत. तर कारण आमचं घराचं काम चालू आहे, तर थोडासा छोटा पडतो हा फ्लॅट, पण काही हरकत नाही. एक 8 ते 10 महिन्यामध्ये आपल्या घराचं काम पूर्ण होणार आहे आणि मग हा सर्व पसारा आपण नवीन घरामध्ये नेणार आहोत. तर सर्व झाडून वगैरे काढून झाल्यानंतर मी फरशी पुसून घेणार आहे. तर चला तर मग आता आपण फरशी पुसून घेऊया. तर रूम वगैरे सर्व स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला पुढेही खूप काही काम आहे. फरशी झाल्यानंतर कपडे, भांडे अजून सर्व काम राहिलेलं आहे, तर तेही करायचं आहे. आणि मी आता फरशी पुसायला सुरुवात करत आहे. थोडासा कॅमेरा वगैरे सेट करून घेतला, कारण हा आहे हॉल आणि मग ट्रायपॉड हॉलमध्ये आणून ठेवावा लागतो आणि मग त्यानंतर शूट असं मला कंप्लीट करावं लागतं, कारण की या टायमिंगला मुली शाळेत गेलेल्या असतात आणि ब्लॉगची शूटिंग म्हणजे मलाच करावी लागते. त्यामुळे सर्व ट्रायपॉड वगैरे ॲडजस्ट केल्यानंतर मग मी कामाला सुरुवात केली. तर पाहू शकता फरशी पुसून घेत आहे. आणि घर आपलं कोणतंही असो, म्हणजे भाड्याचं घर असो किंवा स्वतःचं असो, हे स्वच्छ ठेवणं आपलं पहिलं कर्तव्य आहे, कारण आपण त्या घरात राहत असतो. आणि जरी पण आपण भाड्याने राहत आहोत तरीही हे घर आपलंच आहे, कारण प्रत्येक घराबरोबर खूप साऱ्या आठवणी असतात आणि याही घराबरोबर आमच्या थोड्या थोड्या आठवणी आता जुळायला लागलेल्या आहेत. तर माझा दुपारचा स्वयंपाकही तयार झाला आहे, बघू शकता. तर फरशी वगैरे पुसल्यानंतर सर्व स्वच्छ झाल्यानंतर मी स्वयंपाक आधी करून घेतला. वांग्याची भाजी, पालकची सुकी भाजी, भात, चपाती, भाकर आणि थोडेसे पापडही भाजले आहेत. तर पाहू शकता असा आहे माझा दुपारचा स्वयंपाक.
आणि मग दुपारचं स्वयंपाक झाल्यानंतर स्वयंपाक हा माझा 10 ते 11च्या आसपास होऊन जातो सकाळी. आणि मग किचन ओटा, गॅस वगैरे सर्व स्वच्छ करायचं काम माझं चालू होतं. आणि स्वयंपाक झाल्यानंतर किचन ओटा आणि गॅस साफ करणं हे खूप गरजेचं असतं, कारण की वेळच्या वेळी साफ केल्यानंतर किचन ओटाही छान राहतो स्वच्छ आणि गॅसही आपला स्वच्छ राहतो, चिकट वगैरे होत नाही. आणि मग त्यामुळे मी सर्व संध्याकाळचा स्वयंपाक असो किंवा सकाळचा स्वयंपाक असो, दोन्ही पण टायमिंगला गॅस वगैरे सर्व, किचन ओटा वगैरे सर्व घासून पुसून घेत असते. एक 5 ते 10 मिनटं लागतात, पण म्हणजे एक आपल्याला छान वाटतं किचनमध्ये काम करायला, एक नवी एनर्जी पण येते, कारण सर्व स्वच्छ असल्यावर एक काम करायला वेगळाच उत्साह येत असतो. तर पाहू शकता आपल्या घराचं काम आता म्हणजे एक थोडं राहिलेलं आहे, आणखीन 3-4 महिने लागतील. तर मागच्या काही दिवसामध्ये मी vlog अपलोड केले नाही आहे, कारण की घराच्या कामामुळे सध्या खूप धावपळ होत आहे आणि vlog शूट करायलाही वेळ मिळत नाही. जेव्हा कधी वेळ मिळतो मग तेव्हा मी शूट करून घेत असते. तर आता म्हणजे तसं पाहायला गेलं तर घराचं अर्धं काम झालेलं आहे. 3 महिने झालेले आहेत काम स्टार्ट होऊन, आणखीन 3-4 महिने तर नक्कीच लागतील. तर पाहूया कधी पूर्ण होतं ते. तोपर्यंत हे जे आपण घर तुम्ही आता सध्या पाहत आहात ते आपलंच आहे, म्हणजे आपण आपलं समजायचं आणि त्याचीच काळजी घ्यायची. तर सर्व गॅस वगैरे स्वच्छ केल्यानंतर मग मी भांडे वगैरे पण घासून घेतले. तर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे माझं रोजचं रुटीन असतं. आणि याच रुटीनची आता सवय पडलेली आहे. आता जेव्हा आपण आपल्या नवीन घरात राहायला जाऊ तेव्हा थोडंसं रुटीनमध्ये चेंज होईल. तर पाहू शकता या टायमिंगला आता वाजलेले आहेत 11:30. तर 12च्या आत माझं सर्व काम तर नक्कीच पूर्ण होतं आणि मग तिकडे मला बांधकामाकडे पण जावं लागतं. तर कारण की म्हणजे रोज काय काय काम झालेलं आहे किंवा काय होणार आहे ते त्याच्याकडे पण आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर मी आणि माझे मिस्टर मग तिकडे बांधकामाकडं पण जातो. तर बघू शकता आता आपले भांडे माझे घासून झाले आहेत आणि मग भांडे मी धुवून घेत आहे. आणि मग सर्व भांडे स्वच्छ केल्यानंतर अशा प्रकारे माझं सर्व काम आवरलेलं आहे. तर बघू शकता सर्व स्वच्छ केल्यानंतर किती छान दिसतं. आणि बघा किचन ओटा पण सर्व स्वच्छ केल्यानंतर खूप छान दिसतो. तर पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे माझं साफसफाईचं काम सर्व पूर्ण झालेलं आहे. हॉलही तुम्ही पाहू शकता, सर्व क्लीन आपला झालेला आहे. आणि त्यानंतर वेळ येते आपल्या बेडरूमची. तर हा आहे 1 BHK आहे हा फ्लॅट. तर सर्व सामान व्यवस्थित बसण्यासाठी आम्ही 1 BHK घेतला, पण इथे पण थोडीशी जागा कमी पडली आहे, पण काही हरकत नाही. 8 ते 10 महिन्यामध्ये आपल्या घराचं काम पूर्ण होणारच आहे. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.